Be brave and keep talking. Welcome to this channel.
आजच्या युवा पिढीमध्ये सोशल मीडियाचा अतिरेक केलेला जात आहे. आपण फक्त सोशल मीडियाचा वापर हा कशा प्रकारे करावा हे शिकून घेणं गरजेचं आहे. आजची ही तरुण युवा पिढी ही फक्त आणि फक्त सोशल मीडियासाठीच जगताना दिसते. आपण या सोशल मीडियावरती कशा प्रकारे अवलंबून आहोत याचे एक उत्तम उदाहरण. आपण जी गोष्ट गुगलवरती सर्च करतो तीच गोष्ट आपल्याला विविध समाजातील माध्यमातून दाखवली जाते, अगदी जाहिरातीच्या स्वरूपात दाखवली जाते. म्हणजेच थोडक्यात असे की आपल्याला जी गोष्ट आवडते आणि आपल्याला जी गोष्ट गुगलवरती सर्च करायची आहे तीच गोष्ट इतर माध्यमातून आपल्याला ती विविध प्रकारे दाखवली जाते. अहो, आज प्रत्येक माणूस हा सोशल मीडिया वापरत आहे, हे तितकंच धोक्याचं नाही का? अहो, आजच्या तरुणाईला पाहिलं की हातात मोबाईल, त्यावर सोशल मीडिया आणि 200-250 रुपयांचा डेटा वापरायला मिळाला की महिनाभर सर्व काही विसरून उठसूट त्या सोशल मीडियावरती वापरणाऱ्या, सोशल मीडिया वापरणाऱ्या आजच्या त्या तरुणाईला म्हणावं तरी काय, हेही तितकंच नाकारून चालता येत नाही, नाही का? अहो, माणसानं त्या सोशल मीडियाचा वापर हा फक्त केवळ गरजेपुरता करणं गरजेचं आहे. माणसानं मनोरंजनापुरता तो करून आजच्या या सत्याची जाण नसलेल्या पिढीला म्हणावं तरी काय? अहो, प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात. आपण कुठल्या प्रकारे कशा प्रकारे वागावे, पाहावे, बोलावे हे आपल्या हाती असते. याचा विचारही आपण करायला हवा, नाही का? अहो, आजची ही सोशल मीडिया उद्याचे भवितव्य घडवू शकते आणि आपल्याला तेवढेच धोक्यातही आणू शकते. आज प्रत्येक जण मोबाईल हातात घेऊन उठसूट कुठेही पाहत बसतो, कुठेही जात बसतो. आज सोशल मीडिया हे एक धोक्याचं माध्यम आले. प्रसार माध्यमे म्हटली की आपल्या डोळ्यासमोर चित्र उभी राहतात. यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर यांसारखे अनेक प्रसारमाध्यमे आहेत जी आजच्या तरुण युवा पिढीचं भवितव्य धोक्यात आणत आहेत. अहो, आज आपल्यासारख्याच आपली मराठमोळी प्राजक्ता कोळी, तसेच मधुराज रेसिपी आणि यांच्यासह अनेक जण आहेत जी आपली मते, कौशल्य आणि कलागुणांचा वाव मिळवून ती लोकांपुढे मनोरंजनास्पद दाखवतात आणि यातून रोजगार देखील मिळवतात. तुम्ही तसंच त्यांच्यासारखं मोठे होऊन आपलं नाव एक दिवस नक्की मोठं करा असे मला वाटते. आपल्या देशामध्ये सर्वजण खूप थोर होऊन गेले, परंतु आताची जी पिढी चाललेली आहे ती सोशल मीडियासाठी एकदमच धोक्याची आहे. आजच्या या सोशल मीडियाच्या वातावरणात एकदमच हळहळतं वातावरण निर्माण झालेलं आहे.
अहो, या सोशल मीडियाने आपल्याला आपली मतं मांडण्याची संधी मिळवून दिली आहे. आपल्याला हे एक व्यासपीठच उभं करून दिले, माहितीचं भांडारच उभं करून दिले. परंतु किती टक्के तरुणाई ही या सोशल मीडियाचा फक्त एक केवळ संधी म्हणून वापर करते आणि समाजाच्या हितकार्यासाठी त्याचा वापर करून जनजागृती निर्माण करते? सांगा मला, किती जण आहेत अशी? नाही ना? या सर्व गोष्टींवरती विचार करून मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि शेतकऱ्यांचे प्रश्न तसेच विविध विविध देशपातळीवरचे प्रश्न, आजच्या तरुण सुशिक्षित तरुणांचे प्रश्न, तसेच गलिच्छ झालेले राजकारण यावर कुठे चर्चा होते, कुठे मतं मांडतायत? मुळात याची जाणच आजच्या या पिढीला राहिलेली नाहीये. आपल्या आईवडिलांना, अहो आपल्या आईवडिलांना आपल्या स्वतःच्या कमाईतून गोळ्या औषधं देण्याच्या वयात आजची ही तरुण पिढी त्यांच्याकडूनच पैसे घेऊन तंबाखू खाण्याला देखील कमी करत नाहीये. अहो, असं करणं धोक्याचं आहे. हे व्यसने तुम्ही करू नका असे मला वाटते. आजची ही तरुण पिढी उद्याचं भवितव्य घडवते, पण आजची ही तरुण पिढी व्यसनमुक्ती झाली तर उद्याचा भारत प्रगतशील भारत देखील बनू शकतो. आपल्याला या लहान मुलांना हे सोशल मीडिया यांसारखी माध्यमे कशी हाताळायची हे माहीत नसल्या कारणाने ते आज संस्कारांपेक्षाही मुलं रुग्ण होत चालली आहे. आज तुम्हाला एवढंच सांगते की सोशल मीडियाचा चांगला वापर करा. आज ही मुलं, ह्या मुलांना, लहान मुलांना भानच राहिलेलं नाहीये. अहो, या लहान मुलांना ऐश्वर्या रायच्या मुलीचं नाव अगदी तोंडपाठ आहे, परंतु देशासाठी प्राण खर्च करणाऱ्या, प्राण देऊ करणाऱ्या भगतसिंगांचं नाव यांना आज आठवत नाही. ही तरुण पिढी आज मरतायत, तारुण्याच्या काठावर जाऊन मरतायत, परंतु माझ्या देशासाठी मरण पावलेल्या त्या संभाजीराजाचं नाव आज या भारत देशातल्या लहान मुलांना आठवत नाही. ही तरुण पिढी सर्व भारत फिरून आली आहे, चीन, रशिया, अमेरिका या देशात जाऊन आली आहे, परंतु परदेशातही माझ्या देशाचा पताका हाती घेऊन फडकवणाऱ्या त्या स्वामी विवेकानंदांचं नाव यांना आज आठवत नाही. जाता जाता तुम्हाला एवढंच सांगते की सोशल मीडियाचा वापर हा मनोरंजनापुरता न करता सकारात्मक बाजूने केला तर आपला देश हा प्रगतशील भारत, सक्षम भारत, साक्षर भारत बनू शकतो. आणि तुम्ही जर सोशल मीडियाचा वापर काहीही कारणास्पद कसाही केला तर तुम्ही उद्या धोक्यात येऊ शकता. आजचे सोशल मीडिया उद्याचे भवितव्य भविष्य. आजचे सोशल मीडिया उद्याचे भवितव्य भविष्य.